नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अशा एका वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहोत की जी कॉस्मॅटिक पर्पजमध्ये सुगंधित द्रव्य म्हणून, त्याचबरोबर वेगवेगळी परफ्युम्स बनवण्यासाठी, अत्तरे बनवण्यासाठी, त्याचबरोबर इंटरनली शरीरासाठी कशी काम करते, त्याचबरोबर एक्सटर्नली यूज म्हणजे बाह्यता यूज करण्यासाठी कशी वापरली जाते, या सर्वांची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. उशीर फॅमिली आहे ग्रॅमिनी, त्याचबरोबर लॅटिन नेम आहे वेटिवेरिया जिझेनिओडिस, त्याचबरोबर यालाच उशीर, वाळा, खस, सुगंधित द्रव्य असंही म्हणतात. या वनस्पतीला हरिप्रिया, सुगंधिक असंही म्हणतात. ही वनस्पती तृणमूळ प्रकारची वनस्पती आहे. या वनस्पतीचे जे दांडे आहेत ते 1 ते 2 मीटर उंचीचे असतात, सुगंधित असतात. त्याचबरोबर फुलांचे दांडे हे साधारणतः 10 ते 30 सेंटीमीटर लांबीचे असतात. पाने हे 25 ते 50 सेंटीमीटर सरळ वाढणारी असतात. भारतामध्ये दक्षिण भागामध्ये त्याचबरोबर बंगालमध्ये ही वनस्पती मोठ्या प्रमाणात आढळते. त्याचबरोबर जे नद्यांचे काठ आहेत किंवा जिथे जिथे पाणी भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, म्हणजेच नद्यांच्या काठाच्या ठिकाणी, अशा ठिकाणी वाळा, उशीर सर्वत्र बघायला मिळतो. आता वाळ्याची बेटे ही सुगंधित असतात, त्यामुळे ती लगेचच ओळखायला येतात. त्याचबरोबर नदी किनारी, नदीच्या काठी, पाण्याच्या ठिकाणी ही सर्वत्र असल्यामुळे जिथे जिथे सुगंधित बेटांचा वास येतो त्यावरून ते वाळा किंवा उशीर याचं झाड आहे असं आपल्याला समजतं. किंवा वाळा किंवा उशीर ही वनस्पती कशी ओळखायची हे आपल्याला त्या बेटांच्या सुगंधित पानांवरून किंवा देठांवरून ओळखता येतं. आता वाळ्याचे गुणधर्म जर आपण बघितले तर वाळा स्वभावतः शीत आहे, लघु आहे, त्याचबरोबर तो वृक्ष आहे. म्हणजेच काय, वाळा हा पित्त कफ कमी करणारा आहे. जेव्हा बाह्यतः स्वेद दौर्गंध्य म्हणजेच स्वेटिंग नंतरचा बॅड ओडर येणारा असेल किंवा त्वचेच्या ठिकाणी खूप जास्त प्रमाणात स्वेटिंग होणार असेल, घाम येणार असेल तर वाळा हे सर्व कमी करून टाकतो. आता वापरताना वाळा ह्या वनस्पतीचं मूळ वापरतात, ते सुगंधित असतात. कॉस्मॅटिक पर्पजमध्ये तर वाळ्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर स्किनसाठी म्हणूया, स्किनसाठी जेव्हा उटणे बनवतात, वेगवेगळ्या प्रकारचे स्किन केअर रुटीनसाठी लेप बनवले जातात, त्याचबरोबर वेगवेगळे फेस पॅक बनवले जातात. अशा सर्व ठिकाणी नॅचरली वाळा सुगंधित परफ्यूम कंटेंट असणारा असल्यामुळे तो कॉस्मॅटिक पर्पजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरला जातो. वाळा हा डायुरेटिक आहे, म्हणजेच काय, तो शरीरातील उष्णता कमी करणारा आहे. त्यामुळे वाळ्याची मुळं उन्हाळ्यामध्ये साधारणतः भरपूर ठिकाणी पाणी थंड ठेवण्यासाठी वापर केला जातो. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी, त्याचबरोबर शरीरातील दौर्गंध्य, स्वेटिंग जास्त प्रमाणात होत असेल, म्हणजेच घाम जास्त प्रमाणात येत असेल किंवा त्याला खराब स्मेल असेल, अशा ठिकाणीही बाह्यतः स्क्रबिंग करण्यासाठी वाळा वापरला जातो. त्याचबरोबर वेगवेगळे जे काही नॅचरल सोप्स बनवले जातात, म्हणजेच वेगवेगळे साबण बनवले जातात, फेस पॅक बनवले जातात, अशा ठिकाणी त्वचेला कॉस्मेटिकरित्या थंडावा निर्माण करण्यासाठी, त्याचबरोबर कॉस्मेटिक पर्पजली खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. म्हणजेच काय, शरीरातील आतील उष्णता कमी करण्यासाठी वाळा वापरला जातो. त्याचबरोबर बाह्यतः त्वचेसाठी कॉस्मॅटिक म्हणून खूप चांगला वाळा वापरला जातो, कारण त्याचे फायदे तेवढे आहेत. वाळा हा बाह्यतःही कॉस्मॅटिक म्हणजेच त्वचेसाठी चांगले काम करतो, त्याचबरोबर त्वचेला थंडावा निर्माण करणारा आहे. परफ्यूम, डिओडरंट, त्याचबरोबर सुगंधित द्रव्य एक प्रकारचे असल्यामुळे सोप बनवण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. वाळा हा डायुरेटिक आहे, म्हणजेच वाळ्याचा सरबत म्हणूयात किंवा वाळा पाण्यात टाकून, वाळ्याची मुळं पाण्यात टाकून जर ते पाणी उन्हाळ्यामध्ये घेतल्यास शरीरातील उष्णता तर ते कमी करतेच, त्याचबरोबर शरीरातील हीट कमी करून शरीराला थंडावा निर्माण करण्याचं, इंटरनली शरीराचं टेम्परेचर कमी करण्याचं, म्हणजेच ज्या ठिकाणी पित्त वाढलेले आहे किंवा उष्णतेचे विकार खूप जणांना उन्हाळ्यामध्ये होत असतात, अशा ठिकाणी वाळा पाण्यात टाकून ते पाणी पिण्यास हरकत नाही. त्याचबरोबर वाळ्याची सरबतं घेण्यासही उन्हाळ्यात हरकत नाही.